म्हटले की आता योजना बंद करायची का मग? दादा काल म्हटले,
हा, त्याच्यावर उत्तर देते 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 उत्तर देते मी. हा,
दादा काल यावरच म्हटले की मग आता योजना बंद करू का?
योजना बंद करून प्रश्न नाही ना सुटत. तिची सरकार सरकार is a continuous effort. म्हणजे कुठलंही सरकार आलं ना, ती कंटिन्युटी असते. म्हणजे आता आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा रस्त्याची कामं, शाळा करत होते. पुढचं पण सरकार येऊन ते कंटिन्युटी करत राहतात. ते बंद करून तर प्रश्न सुटणार नाही. मार्ग काढावा लागेल आपल्याला. म्हणून तर ते माय बाप सरकार आहे ना.
कितीतरी महिलांची.
माय बापनी बंद करून म्हणलं तर कसं चालेल? माय बापांनी सोल्युशन काढायचं. एक आम्हाला त्यांचं उत्तर देऊ द्या. ही जी दारूची दुकानं वाढवायची आहेत का काय मला माहिती नाही. काय पॉलिसी आहे ही आजच्या वर्तमानपत्रात मी स्वतः वाचलेली आहे. आजच्या सकाळच्या या सगळ्या पेपरमध्येही हेडलाईनच आहे. त्याच्यामुळे ही नक्की काय याची जास्त माहिती आम्ही घेणार आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेबद्दल सातत्याने हे सरकार म्हणतं बहीण लाडकी आहे, आणि मग दारूची दुकानं जर वाढणार असतील तर कसं चालेल? हिंजवडीमध्ये शाळेच्या समोर दारूचं दुकान होतं. फार कष्ट करून कलेक्टरांचे मी जाहीर आभार मानते की कलेक्टरांकडे फॉलोअप केल्यावर ते शाळेच्या समोरचं दुकान बंद झालं हिंजवडीला. पण माझं म्हणणं आहे, परवाना दिलाच कसा शाळेच्या समोर? कलेक्टरांची मदत बंद करायला झाली, पण शाळेच्या समोर या देशामध्ये शाळेच्या जवळ सिगरेट, तंबाखू आणि दारूचं दुकान देता येत नाही, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मग त्याची अंमलबजावणी होत कशी नाही? हे जे जे निर्णय सरकार केंद्र सरकारकडून येतं, महाराष्ट्र सरकार त्याला केराची टोपली दाखवतं. शाळेच्या समोर तुम्ही बार उघडणार, ही संस् ही संस्कार तुम्हाला पाहिजेत का? नाही का चालणार आम्हाला हे? नाही होऊ देणार शाळेच्या समोर आम्ही बार आणि सिगरेट आणि दारूची दुकानं. ही नाही संस्कार मराठी माणसाचे नाही, भारतीय संस्कारच नाही ते. त्याच्यामुळे आम्ही ताकदीने लढणार याच्या विरोधात. आज पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आम्ही अनेक पुण्याचे प्रश्न मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात बातम्याही आल्या, तुम्ही चॅनल्सवर गेले दोन दिवस दाखवताय की पुण्याची जी प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये सगळीकडेच अस्वस्थता आहे. म्हणजे सत्तेमधले काही पक्षांनाही अस्वस्थता आहे असं तुमच्या चॅनलवर आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेलं आहे. त्याच्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की जे काही व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. कुठल्याही राजकीय दबावामध्ये कुठल्याही सरकारी यंत्रणे येऊ नये. हा देश कायद्याने चालावा, संविधानाने चालावा, कुणाच्याही सोयीनी आणि मनमर्जीनी चालू नये. आणि हे सगळं वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर आलेल्या बातम्याचा आढावा घेतला आम्ही. काही लोक जे चॅनल्सवर दिसले त्यांना आम्ही फोनही केले, माहितीही घेतली आणि ती सगळी माहिती घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. कमिशनरांनी आम्हाला सांगितलं तुमच्या ज्या काही हरकती आहेत त्या चार तारखेपर्यंत तुम्ही मांडाव्या.
अनेक लोकांचे असं मत आहे की अनेक उत्सव आहेत पुढचे काही दिवस, त्याच्यामुळे वर्किंग डेज कमी राहत आहे. त्यामुळे आम्ही इलेक्शन कमिशनला विनंती करणार आहोत की जर <coughs> शक्य असेल तर दहा तारखेपर्यंत हरकती घ्यायला दिवस वाढवावे, कारण का सगळेच आता उद्या दोन चार दिवस, दीड दिवसाचा गणपती, या सगळ्यामध्ये उत्सवात सगळेच व्यस्त असतात. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतील, उद्या रात्री परवा सकाळपासून पूजा सुरू होतील. त्यामुळे आमची विनंती आहे इलेक्शन कमिशनला, आम्ही पत्रही आज देणार आहे की हरकती वाढवण्यासाठी, कारण का प्रचंड हरकती आहेत, अनेक वॉर्ड तोडो फोडो केलेले आहेत, त्याच्यामुळे एखादं गाव जे खरं या वॉर्डमध्ये असलं पाहिजे ते लांब टाकून दिलंय. मतदार यादीतले घोळ हे तुम्ही सगळे तुमच्या चॅनलवर पाहतातच आहे आणि वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनला आमची विनम्र विनंती आहे, एक तर नियम कायद्याने सगळे प्रभाग झाले पाहिजे आणि दोन नंबर दहा तारखेपर्यंत कृपा करून आम्हाला वेळ वाढवून द्या, कारण का हा गणेश उत्सवाचा खूप मोठा उत्सव आपल्याकडे आहे जो आपल्याला साजरा करायचा आहे. त्याच्यात थोडासा वेळ या सगळ्या जन जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांना मिळावा. आणि मला असं वाटतं ही वेळ एक कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे, कुठलाही पक्ष असो. त्यामुळे महत्त्वाचं इलेक्शन आहे, उशिरा का होईना होत आहे त्याचं मी स्वागत करते, पण तो पारदर्शकपणे व्हावं, कॉपी करून पास करण्यात काय मजा नाही हो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, धायरीचा एक डीपीचा खूप मोठा प्रश्न प्रलंबित आहे, तो त्याच्यावर चर्चा झाली. संपूर्ण pune शहरामध्ये होणारा प्रचंड ट्रॅफिकचा त्रास, कात्रज चौकामधला ब्रिज अजून पूर्ण नाही झाला, असे अनेक हे मुद्दे, नवीन जी गावं घेण्यात आली त्यांचे अनेक सोयींचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर आसावरी जगदाळे या कुटुंबावर आता जवळपास चार पाच महिने झाले असतील, शंभर दिवसाहून जास्त झाले. महाराष्ट्र सरकारने शब्द दिला होता की आसावरी जगदाळेला ते नोकरी देतील, सगळ्यांनाच द्यायचा शब्द दिला होता. आता त्या नोकरीचं पुढे काय झालं तर ती फाईल पुण्यातून मुंबईला गेलेली आहे, ती यू डी डिपार्टमेंटमध्ये आहे. यू डी सेक्रेटरीशी पण मी आत्ताच बोलले, त्यांचं म्हणणं आहे की ती एक दोन चार दिवसात त्यांनी शब्द दिला की आठवडाभराच्या आत ते ती प्रोसेस करून परत पुण्याला पाठवतील. त्यामुळे आम्ही रेग्युलरली या गोष्टीचा फॉलोअप करतोय. पण आसावरी जगदाळेला आणि पेलगाममध्ये जी जी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत त्यांना जो नोकरीचा शब्द महाराष्ट्र सरकारने दिला आहे, आमची विनंती आहे की हा पाळावा, कारण का खूप दिवस झालेले आहेत, त्या प्रोसिजरमध्ये नका अडकू या कुटुंबांना. आधीच ती कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, त्यातून तुम्ही अधिकाऱ्यांनी सांगितलं की हो आम्ही नोकरी देऊ, कधी देणार ही नोकरी?
त्यामुळे या आसावरीचाही विषय सविस्तर चर्चा झाली. आता मुंबईला आम्ही त्याचा फॉलोअप करू पुढचे आठवडाभर.
तुम्ही प्रभाग रचनेचं म्हणाला.
त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं म्हटलं की राज्यामध्ये मतांची चोरी होती. एकीकडे राहुल गांधी आरोप करतायत, पवार साहेबांनी सगळ्या उमेदवारांना घेऊन पत्रकार परिषद घेतली. मत चोरीच्या आरोपावरती राज ठाकरे असं म्हणाले की मी याआधी विरोधी पक्षांना सांगितलेलं होतं लोकसभेवरती बहिष्कार टाका, मात्र आयत्या वेळी शरद पवार आणि ममता बॅनर्जींनी कच खाल्ली, लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकला.
नाही, बहिष्कार टाकायचा त्यांनी प्रस्ताव जेव्हा आणला होता, चर्चाही झाली होती, पण बहिष्कार कसा टाकणार ना? एका लोकशाहीमध्ये बहिष्कार कसा टाकणार म्हणून ती चर्चा अर्धवट राहिली होती. पण आताची जी जो आरोप राहुलजी करतायत ते पहिलं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लिहिलं होतं, ज्याची सुरुवात म्हणजे राहुलजींची जर प्रेस पाहिली, ते जे पत्र आहे ते महाविकास आघाडीचं पहिलं पत्र आहे. म्हणजे विधानसभेचा रिझल्ट लागायच्या आधी आम्ही पत्र लिहिलेलं आहे, नंतर नाही. आणि आजही मान्य आहे की इन्क्वायरी करायची असेल तर स्वतः सुप्रिया सुळेच्या बारामती लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात करा, माझ्या इलेक्शनपासून सुरुवात करा. मी जिंकले म्हणून माझं करू नका असं माझं अजिबात म्हणणं नाही. माझं म्हणणं आहे स्वतःपासून सुरुवात करा, माझ्या मतदारसंघापासून सुरुवात करा. पण दुबार मतदान, नावं, एका घरामध्ये एकशे ऐंशी लोक ज्याचा पत्ताच नाही, असं कसं राहू शकतं? आणि बाळाराम पाटलांची तर केस सगळ्यांनी पाहिलेली, अशा प्रत्येकाच्या केसेस आहेत. आणि माझं म्हणणं आहे जिंकला किंवा हरला ह्याला महत्व नाहीये, महत्व आहे की पारदर्शकपणे काम झालं पाहिजे. जिंकतात हरतात लोक इलेक्शन मध्ये होतातच, पण पारदर्शकपणे इलेक्शन झालं पाहिजे. आणि अशी जर नावं असतील यांच्या मतदारसंघात, म्हणजे जो कॅन्डिडेट अभ्यास करतोय त्याला सापडते काही ना काही. काल इंदापूरला मी गेले होते, तीन गावांमध्ये सतरा हजार मतदान वाढले असं कालचा डेटा सांगतोय, कालच ती बातमी आली. इंदापूर हर्षवर्धन पाटील भाऊंकडे ती लिस्ट आलेली आहे आणि त्याची बातमी काल इंदापूरमध्ये खरं तर झाली. दौंडला पण तीच परिस्थिती, सगळीकडेच तशी जर परिस्थिती असेल तर चिंताजनक आहे आणि ते करेक्ट झालंच पाहिजे.
फडणवीस.